हाय हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काम वगैरे सर्व आवरलं आहे माझं, कपडे पण धुवून झाले. मला आता केसांना तेल लावायचं आहे, कारण की काल केस धुतले होते, त्यानंतर मी तेल नाही लावलं. आज तेल नाही लावलं तर मी डबल केस धुईपर्यंत तेल लावणार नाही, इतके आळशी मी तेल लावण्याच्या बाबतीत. तर चला, रात्री म्हटलं लावल, रात्री पण नाही लावलं. आत्ता म्हटलं लावल, आता तर केस मोकळे केले तरी गॅरंटी नाही आहे का मी तेल लावल असं. कॉल आला कंपनीचा, कारण की माझा एक सिमचा बॅलन्स संपला आहे, तर कॉल आला आहे. तर चला मित्रांनो, मी म्हटलं मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, त्यात कंपनीचा कॉल आला, व्हिडिओ बंद होऊन गेला होता माझा. तर चला आता मी मस्तपैकी केसांना तेल लावून घेते, कारण की मी केस धुईपर्यंत काही तेल परत लावणारच नाही, त्यामुळं आता पटकन जाते आणि केसांना तेल लावून घेते. तर चला, मस्त म्हाताऱ्या बायांवानी चिपचिप असं तेल लावून घेतलं आहे मी. आता काही टेन्शन नाही 4-5 दिवस, कारण की मला आठवड्यात दोनदा केस धुवायला लागते, तेव्हा आता 4-5 दिवस काही टेन्शन राहिलं नाही आहे. तर चला रविवारपर्यंत, आज काय शुक्रवार शनिवार, उद्याचे दिवस राहील, परवा दिवशी गेलं, कारण की तेल काही राहत नाही असं पण, आणि मी ठेवत पण नाही. तेल नाही लावलं ना मी 8 दिवस केस धुणार नाही, तेल लावलं ना मी आठवड्यात 3दा पण केस धुईल, असं करते मी. बाकी आता फ्रेश वगैरे झाले, यांची देवपूजा पण आवरली आहे. तर चला मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर मी मस्तपैकी कांद्याची भाजी बनवणार आहे आज. तर चला मस्तपैकी कांद्याची भाजी आणि पोळ्या बनवून घेते. तर मस्तपैकी हां, काय म्हणती काय म्हणती तर चला आता मस्तपैकी भाजी तर टाकली आहे, मला पोळ्या बनवायच्या आहे, तर मी चालले आता पोळ्या बनवायला.
पैसे.
तर चला आता मस्तपैकी पोळ्या बनवून घेते. आज पण मला चुलीवर पोळ्या बनवायच्या आहे. तर चला, ते आपल्याला कुठं जायचं बाई छोप आपल्याला पोळ्या बनवायला.
पोळ्या बनवायला.
तर चला आता आम्ही चाललो पोळ्या बनवायला. तर आता चूल पेटवून घेते एकदा, म्हणजे पोळ्या करता येतील. तर चला चला मित्रांनो, मस्त जेवण वगैरे झालंय आमचं आणि भांडे पण घासून घेतले मी. बघा किती मस्त किचन वगैरे साफ झालं आहे. तर चला आता पप्पा तर झोपले, पप्पांची झोपायची पण तयारी झाली आहे आणि यांचं चाललंय मोबाईल बघायचं काम. यांचं काम दुसरं काहीच नसतं, फक्त मोबाईल बघायचं.
इकडे एक जण मोबाईल बघतो, पप्पा तिकडे म्हणते कोणाला अटक केली, चला आम्ही दोघं सोडवायला जातो.
<laughs>
तुम्ही येणार आहे का?
मग
आ हे पण येते आमच्या दिला कुठं पण. हो, पण कोणाला सोडायला जायचं?
अशोक सराफला.
तो तुमचा कोणी सासरा? हा सासरा आहे का?
हे कसं टिळे मारून नाही बघा माझा कसं.
चला, तुम्हाला बघायचं का मोबाईल? चला मित्रांनो, यांचा मोबाईल तर बघणं चालूच राहील.
मनीषा ए मनीषा इकडे पाय ना, आणि व्हिडिओ पाय नीट, मग ते बोल. इकडे येऊन पाय नीट, इकडे येऊन पाय बघ नीट, तुला कळलं आता. नीट पाय.
काय पण कळालं कळालं.
काहीच कळालं नाही तर
बिबट्या का वाघ काहीतरी पळाली तिच्या मागून.
ऐक ना, तो बिबट्या हे बाय, ती मंदिरात आली, बिबट्या हळूच आला त्या बाय, त्याला वाटलं मी धरील, आली बस जे आंबाबाई झाली. <laughs>
बघा बिबट्यासाठी सुद्धा लोक कसे कमाल करतात. थांबा मी तुम्हाला दाखवते. तर चला मित्रांनो, यांचा मोबाईल बघणं तर चालूच राहील.
ब्रह्म काय ब्रह्माजी के शाप के कारण 2000 सालों के यहाँ पड़ा है मगरमच्छ.
त्यांना किती मोबाईल ठेवा म्हटलं तरी ते 10-11 वाजेपर्यंत काही मोबाईल ठेवत नाही. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोई पापी ही होगा जो ये श्री कृष्ण देव ने लिखेगा.
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत
सबस्क्राईब करा, बाय बाय.
बा आम्ही मोबाईल बघतच राहणार.
बसू, लाईक करा, कमेंट करा. इकडं पा, डिक्की सुद्धा लय भारी आहे, तुम्हाला लय भारी.
मित्रांनो, मोबाईल बघणं तर चालूच राहणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय. कमेंट करा, करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नवीन नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत निघा.
भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. निघा, आम्हाला मोबाईल पाहायला टाईम झालाय, तुम्ही पहिले निघा असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs>
तर चला भेटू उद्या.